नमस्कार मंडळी, दुर्गा परभणीकर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपल्या चॅनलवर रेसिपी नाही, ब्लॉग नाही, तर आज शिवरात्रीची वात कशी करायची ते सांगणार आहे मी आज. तर शिवरात्रीची वात करायला आपल्याला काहीतरी पूर्वतयारी करायला लागते. तर काय पूर्वतयारी तयारी करायची ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर मग करूया ते. सर्वप्रथम आपल्याला कापूस जास्त सोलून घ्यायचा आहे, कारण आपल्याला कापूस खूप लागतो हे वात करायला, कारण आपल्याला सूत आधी तयार करायला लागते गोल गोळा, म्हणून आपल्याला आधी सर्वात पहिल्यांदा कापूस बकळ सोलून घ्यायचा आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे सूत कसं तयार करायचं. थोडा कापूस घ्यायचा याच्यातला बघा. सूत तयार करायला आपल्याला डबीची काडी नाही तर अशी काडी घेतली तरी जमन. इथे मी डबीची काडी घेतली. रांगोळ घ्यायची थोडी हाताला लावायला, कारण चोपडा हाताला चिटकत आहे. काय करायचं आता, रांगोळ लावून घ्यायची हाताला थोडी, आणि जास्त सुताला पिळे बसवायचे, कारण सूत तुटत नाही आपलं वात तयार करताना. म्हणून काय करायचं, जास्त पिळे घालायचे, जितके बसते तितके आपल्याला पिळे घालून घ्यायचे. तर तर हे बघा आपलं सूत तयार आहे. याला खूप जास्त मी पिळे घातलेले आहेत. आता आपण काय करू, यातला गोळा तयार करून घेऊया. तर काय करायचं, असं थोडं मांडीच्या खाली धरायचं आणि हे एका हाताने असं पकडायचं आणि हे काय थोडंसं कापसा सगळं तोडलं ना, याला असं चांगला पिळा बसतोय. आणि काय करायचं, हे डबीची काडी घेतलेली मी बघा, तुम्ही अशी साधी काडी पण घेऊ शकता. इकडं आपला पिळा असा चालू ठेवायचा, म्हणजे कसं पिळा आपला उकळत नाही, म्हणून इकडून असा पिळा चालू ठेवायचा आणि इकडून असं गुंडाळीत राहायचं, म्हणजे पिळा आपला निष्ठत नाही वात तयार करताना. हे बघा माझा इकडून हात चालू आहे हे असा, आणि इकडून असा पिळा मारून घेत आहे. पिळा मारून झालेला आहे, पण आता हे काडीलाच गुंडाळले आपण. तर आता याला कसं गुंडाळायचं आपल्याला सांगणार आहे मी ते. कापूस घेतलेला आहे, अजून एक आपल्याला सूत वळून घ्यायचं. इतकी वात आपली तुटत नाही करताना, कारण ही अखंड वात असते शिवरात्रीला, कुठे तुटलेली नसती. एखाद्या वेळेस तुटते पण, पण त्याला जोड देऊन काही होत नाही, पण सारखं सारखं तुटू लागलं जमत नाही. म्हणून काय करायचं, जितके पिळे बसते तितके आपल्याला पिळे बसू द्यायचे. तर हे आपलं बघा सूत तयार झालेले, मी जितके बसेन तितके पित हे केलेले तर पिळे मारून घेतले. तर हे पण आपल्याला असं मांडी खाली घ्यायचं, हे अशा हातात पकडायचं. इकून तोडताना ना आपल्याकडे थोडासा कापूस राहू द्यायचा आहे, कारण आपल्याला याला पिळा मारून घ्यायचा आहे चांगला. तर हे बघा आता, तर हे आपलं काडीचा पिळा घेतलेला आहे. याला काय करायचं आपल्याला, हे टोक धरायचं आणि ह्या कापसाला नाही का थोडंसं असं करून घ्यायचं आणि याच्यात हे पिळा असा हे करायचा, चांगला असं याला लपून घ्यायचं या कापसामध्ये आणि हे असा पिळा मारायचा. हे बघा हे बघा आपला पिळा किती मस्त बसलाय बघा, तुटत नाही काहीच नाही. असा पिळा मारून घेतला ना, हे इकडून असा पुन्हा एकदा पिळा मारून घ्यायचा, कारण हे तुटत नाही. आणि याला असं गुंडाळून घ्यायचं सगळीकडून मारून झालं. आता ही पूर्वतयारी करायला लागते आपल्याला करताना. याचा चांगलं सूत आपल्याला मोठं करून घ्यावं लागते बॉलसारखं. तर मी पहिल्यांदाच करून ठेवलेलं आहे बघा हे. हे बघा मी हे असा गोळा तयार करून घेतलेला आहे. हे गोळा करायला तुम्हाला तीन ते चार दिवस लागते, तर म्हणून ही पूर्वतयारी आपल्याला करून घ्यावाच लागते वात तयार करण्याच्या आधी शिवरात्रीची. हे मी डबीच्या काडीवरच केलेलं आहे सूत गोळा. तर चला तर मग आता आपण वात तयार करूया. वात तयार करायला आपल्याला असं जाडसर पुष्टा लागते, किंवा तुम्ही वही पण वापरू शकता किंवा असं चापट झाकण काही पण वापरू शकता. इथे मी जाडसर असा पुष्टा घेतलाय बघा. तुम्हाला किती उंच करायची तुमच्या आधारावर आहे. इथं मला इतकीच करायची म्हणून मी हे असा जाडसर पुष्टा घेतलेला आहे. तर चला तर आता आपण वातीला सुरुवात करूया. तर आपली ही शिवरात्रीची वात सातशे पन्नास पदरी असते आणि कुठंच तुटलेली नसती. तर आपल्याला ह्या वातीचे दोन पदरं करायला लागतात, म्हणजे दोन्ही साईडनं. तर आपण चला तर मग सर्वात पहिल्यांदा काय करायचं, ह्या बाजूनं हे घ्यायचं आणि आपल्याला ह्या साईडनं आता तीनशे पंच्याहत्तर वेढे घालून घ्यायचे. तर हे हे एक वेढा धरायचा, हे दोन, तर हे असेच करीत करीत आपल्याला सातशे पंच्याहत्तर सॉरी आपल्याला येडे करून घ्यायचे. तर तर चला तर मग आता हे आपले बघा, हे दुसरा झालाय, हे तिसरा झालाय, हे चौथा, हे पाचवा, हे सहावा, हे सातवा. हे बघा आता आपले शंभर तीनशे झालेले आहेत एवढे. आता आपल्याला इथं पंच्याहत्तर मारायचे, तीनशे पंच्याहत्तर इकडून आणि ह्या साईडने तीनशे पंच्याहत्तर. तर कुठंच आपल्याला वात कट करायची नाही, तिथूनच आपल्याला इकडे पण तीनशे पंच्याहत्तर करायचे. आता तीनशे झालेली आहे तिकडे, आता मी पंच्याहत्तर वरी करून घेते. तर हे बघा आपले आता पंच्याहत्तर झालेली आहेत. आता आपल्याला काय करायचे, आपल्याला इकडं इकडं हे करून घ्यायचे. आता हे काय करायचं, एक धरायचा खाली, हे एक, हे दोन, तीन, हे चार. तर बघा मी कुठंच तोडलेलं नाही काही नाही. हे बघा हे इकडून इकडे घेतलेले. तर असंच आपल्या इकडं पण तीनशे पंच्याहत्तर करून घ्यायचे, कुठंच वात तोडलेलं नाही. बघू शकता तुम्ही, हे कुठंच वात तोडलेलं नाही. अशाच साईडनं आपल्याला करून घ्यायचे. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा.
तीनशे पंच्याहत्तर झालेले. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं अखंड अकरा वाती असतात आणि अकराच पदराच्या, तर त्या वाती करून घ्यायच्यात आपल्याला इथं. तर चला तर मग करूया. हे एक, हे दोन, हे तीन, हे चार, हे पाच, हे सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि ह्या अकरा. आता आपल्याला इथं कट करायचं नाही आहे, तर काय करायचं आहे असं इथं असं गुंडाळा करून घ्यायचं. बघा आपली आता एक वात करून झालेली अकरा पदरी. आता हिलाच जोडून आपल्याला दुसरी करायची. हे आता आपल्या अकरा वाती करून झालेले आहेत. आता एक वात राहिली अकरा करायची, तर ती करायची बघा मी. एक, दोन, हे तीन, हे चार, हे पाच, हे सहा, हे सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. त्या अकरा ही वाती करून झालेले आहेत बघा. आता काय करायचं, हिला जोडायचे. आपल्या वाती ह्या जोडून झालेल्या आहेत ह्या. तर आता आपण काय करू, ह्याला काढून घेऊ, कारण आपली वात कुठं तुटू द्यायची नाही. हे पण साईडनं ओढायचं इकडे. आपण ही अखंड सातशे पन्नास शिवरात्रीची वात केलेली, कुठंच तोडलेली नाही, तुम्ही बघू शकता केल्यावर, तर कुठंच तोडलेली नाही. इथं वरी अकरा वाती केल्या आणि खाली हे तीनशे पंच्याहत्तर तीनशे पंच्याहत्तर. तर आता काय करू आपण, हे बांधून टाकूया, म्हणजे निघत नाही. त्या सुताचा मी हे दोरा घेतलाय बघा इथं. आता इथं थोडं बांधले मी पुढे, कारण की आपलं हे वात निसटू नये कुठंच, म्हणून मी काय केलं, हे आदलं आदर असं बांधलेलं.
तर आपली ही महाशिवरात्रीची वात तयार आहे. तर ह्या पण शिवरात्रीला तुम्ही नक्की करून बघा वात. तीन दिवस आपल्याला पूर्वतयारी करायला लागते तर सूत गोळा करायला, आणि वात काय नाही, फक्त पंधरा मिनिटातच वात होते तयारी शिवरात्रीची, जास्त काय टाईम लागत नाही. जाडसर पुष्टा किंवा वय वापरायची तर वात मस्त होते. तीन दिवस तीन दिवस सूत करायला आणि पंधरा मिनिटात वात होती. तर तुम्ही पण नक्की या शिवरात्रीला वात करून बघा. तर या वातीचं शिवरात्रीला खूप महत्त्व सांगितलेलं आहे. तर आपण वर्षभर वाती लावतो, तिचा फायदा या एक एक वात केल्यानं मिळतो. म्हणून तुम्ही नक्की या शिवरात्रीला ही वात करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे तुम्हाला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच नवीन नवीन रेसिपी किंवा ब्लॉगसाठी किंवा अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया असाच नवीन ब्लॉग किंवा रेसिपी घेऊन. धन्यवाद.